ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक क्षीरसागर निवासी शेषशयनी मोक्षदाता मूळ पुरुष भगवान श्री स्वामी समर्थाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या पूर्ण स्वप्नांचा चुराडा करणाऱ्या, तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहणाऱ्या, तुला प्रत्येक कार्यातून मागे खेचणाऱ्या तुझ्या विरोधकांना, तुझ्या शत्रूंना आता न्याय मिळणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने दुर्लक्ष न करता हा पवित्र चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत तू ऐकणार आहेस. हो बाळा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या डोळ्यातील अश्रूंना न्याय मिळाला समज. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत त्या तीव्र वेदना भोगल्या आहेत ज्या तू कुणालाही कधीही सांगू शकला नाहीस. पण बाळा, मी सर्व काही पाहिले आहे. तुझे दुःख, तुझ्या यातना, तू जे काही तुझे आयुष्य पूर्ण दुःखामध्ये व्यतीत केले आहेस, मी तुला खूप जवळून पाहिले आहे. पण बाळा, इतके सर्व काही सहन करूनही तू आमच्यासमोर तुझ्या मनातील वेदना कधीही व्यक्त केल्या नाहीस. पण आमची निरपेक्ष भक्ती करत राहिला. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. तुझ्या कुटुंबावर सुद्धा किती मोठे संकट येऊन गेले, पण बाळा तुला माहीत आहे, कारण तुझे हे श्री स्वामी समर्थ, ही स्वामी शक्ती, ही ब्रह्मांडाची शक्ती तुला कधीही कोणत्याही संकटात, मग तो तू असो, तुझे कुटुंब असो, तुझी मुले असो, कधीही एकटे सोडणार नाहीत. आणि बाळा, हाच तुझा आमच्यावरचा खंबीर विश्वास कधीही तू ढळू दिला नाहीस. आणि याच तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठी ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे, तुझ्या समोर आहे, तुझ्या हृदयात आहे. बाळा, कधीही स्वतःला एकटे समजू नको. कोणत्याही संकटात, कितीही विपरीत परिस्थिती असो, कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही तुझ्यावरती आर्थिक संकट असो, कोणत्याही संकटामध्ये स्वतःला, स्वतःचा संयम, स्वतःचा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको.
कारण बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यामध्ये आज हे दिवस खूप खराब आहेत, तुझ्या मनाविरुद्ध आहेत, तुझ्या मनासारखी एकही गोष्ट घडत नाही. आम्ही हे सर्व पाहत आहोत. पण बाळा, वेळ निघून गेल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये योग्य वेळी तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याची योग्य वेळ तुझ्यासमोर येणार आहे, योग्य संधी तुझ्यासमोर येणार आहे. तेव्हा बाळा, त्या संधीचे सोने करणार हा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. स्वामी भक्तांना, तुमचाही आपल्या स्वामींवरती पूर्ण विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तू प्रत्येक संकटामध्ये आम्हाला आर्त मनाने साथ घालून तू नेहमी आम्हाला बोलवण्याचा प्रयत्न केला. पण बाळा, तुला माहीत नाही, ज्या ज्यावेळी तुझ्यावरती संकट आले आम्ही न बोलवता तुझ्यावरील संकट अलगदपणे काढून घेतले आहे. त्या प्रत्येक दुःखाची, त्या संकटाची तुला कधीही वेदना जाणवून दिली नाही. म्हणूनच बाळा, आजपर्यंत तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, कारण तुला विश्वास आहे स्वामी माऊली मला कोणत्याही संकटात कधीही एकटे सोडणार नाहीत. बाळा, हाच तुझा आमच्यावरील खंबीर विश्वास आम्ही कधीही डगमगू देणार नाही. आणि म्हणूनच ज्या तुझ्या शत्रूने, ज्या तुझ्या विरोधकांनी तुझ्या डोळ्यातून अश्रू काढले, जेव्हा जेव्हा तुला त्यांची गरज होती तेव्हा तेव्हा हे लोक तुझ्यापासून दूर जाऊन तुझी मजा बघून राहिले. पण आता नाही. आता त्यांना सुद्धा समजले असेल की हा एवढ्या संकटात असूनही प्रत्येक संकटातून हा अलगद बाहेर कसा येतो. बाळा, याच लोकांना दाखवून द्यायचे आहे की तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती आहे. स्वामी आई निरंतर खंबीर तुझ्या पाठीशी उभी आहे. या स्वामी आईचे प्रेम आणि दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत, हेच त्या लोकांना आता समजणार आहे. बाळा, त्यांना जेवढे तुला दुःख द्यायचे होते, त्रास द्यायचा होता, मनस्ताप द्यायचा होता, तो सर्व काही देऊन झाला आहे. आता वेळ त्यांची आहे. आता या सर्व कर्मांचा हिसाब त्यांच्याद्वारे होणारच. त्यांच्यासमोर हे सर्व पाप, ज्या काही त्यांच्या चुका आहेत त्या सर्व काही त्यांच्यासमोर येणारच. आणि हे शत्रू, हेच तुझे विरोधक, हेच तुझे विश्वासघातकी लोक तुझ्यासमोर तुझी माफी मागण्यासाठी येणार आहेत. बाळा, थोडा धीर धर. तुझ्या सर्व कर्मांचा, तुझ्या सर्व चांगल्या कर्मांचा आता हिसाब होणार आहे बाळा. म्हणूनच एवढेही माणसाने कधीही आपला भोळेपणा ठेवू नये. कितीही साधेपणा आपल्यामध्ये असेल तरीही समोरच्या व्यक्तीला योग्य वेळी ओळखायला शिका, कारण ही व्यक्ती तुमच्या चांगल्या स्वभावाचा, साध्या भोळ्या स्वभावाचा कधी फायदा घेऊन तुमचा विश्वासघात करेल हे तुमच्यासारख्या चांगल्या लोकांना कधीही कळत नाही. म्हणूनच नेहमी प्रत्येक व्यक्तीवर डोळे बंद करून विश्वास ठेवू नये, नाहीतर अशी पश्चातापाची वेळ येते. म्हणूनच स्वामी माऊली सांगते, प्रत्येक वेळी कोणावरही विश्वास ठेवताना ती व्यक्ती खरोखर तुमच्या विश्वासाला पात्र आहे का हे कधीही जाणून घ्या. नाहीतर बाळा खूप काही तुला भोग भोगावे लागू शकतात. कारण बाळा आजपर्यंत तू हेच प्रयत्न करत आला आहेस की तुझ्यासोबत कोण आहे, कोण तुझ्या संकटात तुला मदत करत आहे, कोण तुझ्या वाईट वेळेत तुला साथ देत आहे. कारण बाळा तू प्रत्येकाच्या वाईट वेळेत त्यांना साथ देऊन त्यांची चांगली वेळ आणून दिली आहेस. पण आता वेळ तुझी असताना तुझ्याबरोबर कोण आहे हेच ओळखायला शिक. हेच लोक गोड बोलून ज्यांनी तुझा विश्वासघात केला आहे ते तुझ्या मदतीला आता किती आले आहेत हे जाणून घे आणि मग तुला समजेल की या समाजामध्ये कसे वावरायचे आहे, स्वतःला कसे खंबीर, संयमी आणि आत्मविश्वासाने खंबीर उभे ठेवून जगायचे आहे. कारण बाळा तुझ्या भोळ्या या स्वभावाचा फायदा घेऊनच आजपर्यंत तुला खूप काही त्रास देण्यात आला आहे. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो, एवढे सुद्धा भोळेपणा जवळ ठेवू नका, कारण तुमचे भोळे मन, तुमचा चांगला स्वभाव प्रत्येकासाठी चांगला नाही. कारण हेच लोक तुझ्या तोंडावरती गोड बोलून माघारी तुझ्या स्वभावाचा फायदा घेण्यात येतो, पण हे तुला उशिरा समजते. जेव्हा तुझे खूप काही नुकसान करण्यात येते तेव्हा तुझे डोळे उघडतात की स्वामी माऊली माझ्याबरोबर हे काय झाले. म्हणूनच बाळा कोणासाठीही कितीही मदत करा, अंतकरणापासून कोणासाठीही धावत जा, पण त्याच व्यक्तीला तुमची तेवढी किंमत असू दे, तुमच्याबद्दल आदर आणि प्रेम असू दे, तुमच्या विश्वासाला ती लोकं पात्र असू दे, मग तुम्ही त्यांच्यासाठी काहीही करायला तयार राहा. पण बाळा जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा तेव्हा या लोकांनी तुमचा पूर्ण फायदा घेऊन तुमच्यापासून हे लोक खूप दूर गेलेले असतात. म्हणूनच तुमचे कर्म चांगले ठेवा, पण विश्वास मात्र योग्य वेळी ती व्यक्ती पारखूनच ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा आता वेळ आली आहे मनातील त्या सर्व इच्छा पूर्ण होण्याची. आता वेळ आली आहे सर्व संकटांना सामोरे जाण्याची. कारण बाळा, तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. स्वामी आज्ञा समजून हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश नाही, खूप मोठा संकेत आहे आणि याचे परिणाम तुझ्या आयुष्यावर खूप मोठे होणार आहेत. हो बाळा, कारण आता अन्यायाला वाचा फुटणार आहे. स्वामीप्रिय बाळावर माझ्या खूप मोठे अन्याय करण्यात आले आहेत. त्या प्रत्येकाचा हिसाब घेण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. बाळा, ज्या क्षणी हा तू संदेश ऐकशील त्या क्षणी चिंतामुक्त होणार आहेस. म्हणूनच आज तुझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे आणि स्वतःला खूप भाग्यशाली समजून हा संदेश दुर्लक्ष करणार नाहीस, हा माझा तुझ्यावरती विश्वास आहे बाळा. कारण हा संदेश तुझे पूर्ण आयुष्य बदलू शकतो. आज ज्या काही गोष्टींसाठी तू पश्चाताप करत आहेस तीच वेळ तुझ्या विरोधकांवर येणार आहे. हो बाळा, या क्षणी तू जे काही चांगले करत आहेस, चांगली गोष्ट करत आहेस, त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगले घडण्यास सुरुवात होणार आहे. हो बाळा, तुझे मन शुद्ध आहे, पवित्र आहे, तुझा स्वभाव खूप भोळा आहे, तुझी भक्ती खूप सच्ची आहे आणि तुझ्या मनामध्ये, तुझ्या अंतःकरणामध्ये माझे अखंड नामस्मरण आहे. तेव्हा बाळा, तुला कोणत्याही बिकट परिस्थितीत मी हरू देणार नाही. तुझ्या हरलेल्या मनाला मी नेहमीच उभारी आणणार आहे, तुला साथ देणार आहे. मग ते तुझे कुठलेही कार्य असो, तुझे कोणतेही सुख दुःख काहीही असो, प्रत्येक कार्यामध्ये ही स्वामी माऊली तुझ्या बरोबर आहे. हो बाळा, आमच्यावरती हाच खंबीर विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलीवर हा खंबीर विश्वास आहे ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमचे सर्व काही आता चांगलेच होणार आहे. हाच मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून कमेंट करायला विसरू नका. बाळा, आता दुःखाचा शेवट आला आहे. चमत्काराची सुरुवात या क्षणापासून झालीच समज. कारण बाळा, खूप काही तुझ्या नशिबात आता असे काही बदल होणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. फक्त श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. योग्य वेळ आल्यानंतर ही माऊली तुझ्यासाठी सर्व काही देण्यासाठी येणार आहे. फक्त बाळा, योग्य वेळ हवी आणि तुमच्याजवळ संयम हवा, आत्मविश्वास हवा. तुम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवूनच प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहायचे आहे. आणि आनंदी राहा, सुखी राहा, सर्व काही कर्म चांगले करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.